शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यात ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी एक धक्कादायक दावा केला, ज्यामुळे सगळीकडे जोरदार चर्चा सुरू झाली आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर त्यांचा मृतदेह 2 दिवस मातोश्रीवर तसाच ठेवण्यात आला होता, असं ते म्हणाले. शिवाय निधनानंतर बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेण्यात आले होते, असाही उल्लेख त्यांनी केला. या विधानामुळे वादंग निर्माण झालं असताना खुद्द रामदास कदम यांनी यावर स्पष्टीकरण दिलं आणि हे स्पष्टीकरण देताना त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांचं नाव घेतलं, ज्यामुळे आणखी गोंधळ उडाला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. दसरा मेळाव्यातील आपल्या बोलण्यावर स्पष्टीकरण देताना रामदास कदम यांनी माध्यमांसमोर शरद पवारांचा उल्लेख केला. मी जे सांगितलं त्यावर मी ठाम आहे, ते बदलणार नाही. मला प्रसिद्धीसाठी हे नको, ही खूप गंभीर गोष्ट आहे. शरद पवार तेव्हा मातोश्रीवर आले होते, पण त्यांनाही वर जाण्याची परवानगी दिली नाही, कुणालाही वर पाठवलं नाही. तेव्हा शरद पवार म्हणाले होते, अरे मिलिंद, उद्धव त्यांच्या मृतदेहाला का त्रास देतो? मला ते आठवतंय, मी त्यावेळी मातोश्रीवरच होतो, असा दावा रामदास कदम यांनी केला. रामदास कदम यांनी यावेळी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. बाळासाहेब ठाकरे माझं दैवत आहेत, पण रामदास कदम सारख्या वयोवृद्ध माणसाला हे का बोलावं लागतं? उद्धव ठाकरेंनी धैर्य असेल तर समोर येऊन सांगावं की असं काही घडलं नाही, मग मी त्यांना प्रत्युत्तर देईन. त्यांची सवय आहे दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतः गोळी चालवायची. काल परवा ती शिवसेनेची उपनेता आली होती, तिने सांगितलं की रामदास भाई, उद्धव ठाकरेंनी मला इतका त्रास दिला की तुमच्यावर बोलावं लागलं, ऐकलं नाही म्हणून माझं पद काढून घेतलं, असं ती म्हणाली. उद्धव ठाकरे दिसतात तसे नाही, ते धूर्त आहेत, अशा शब्दात रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंना धारेवर धरलं. 2 दिवस उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांच्या मृतदेहाचा त्रास केला, हे मी पुन्हा जबाबदारीने सांगतोय. उद्धव ठाकरे आणि माझी एकदा नार्को टेस्ट होऊ दे, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. मी कधीच खोटं बोललो नाही. मी जेव्हा उद्धव ठाकरेंना सांगितलं की शिवसेना प्रमुखांच्या पायांचे ठसे घ्या, तेव्हा ते मला म्हणाले की त्यांच्या हाताचे ठसे घेतलेत. मग माझा उद्धव ठाकरेंना प्रश्न आहे की त्या हातांच्या ठशांचा वापर तुम्ही कशासाठी केला ते आम्हाला सांगा. धैर्य असेल तर उद्धव ठाकरेंनी यावर माझ्याशी थेट बोलावं, मी त्यांना उत्तर देईन. 2 दिवस कुणालाही मातोश्रीत वर जाऊ दिलं जात नव्हतं. शिवसेना प्रमुखांसारखा माणूस आजारी असतो तेव्हा डॉक्टर मृत्यू जाहीर करतात, पण तेव्हा मला ते जाहीर करायला सांगितलं, असं रामदास कदम यावेळी म्हणाले. उद्धव ठाकरे, तुम्ही हे पाप केलंय. माझ्याकडे अनेक गोष्टी आहेत, मी त्या सांगणार नाही, पण गरज पडली तर सोडणार नाही. बाळासाहेब ठाकरेंनी तुमच्याबद्दल माझ्याकडे काय काय सांगितलं ते माझ्याजवळ आहे, मला ते बोलायला भाग पाडू नका. त्यामुळे काल मी जे चुकून बोलून गेलो ती चूक नाही, ते सत्य आहे, ते घडलंय, असं सूचक वाक्यही रामदास कदम यांनी केलं.
दरम्यान यावेळी रामदास कदम यांनी गंभीर चेतावणी दिली. उद्धव ठाकरेंनी मला सांगावं, रामदास भाई बोला, मी नक्की बोलेन. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. मी जेव्हा तोंड उघडेन तेव्हा मातोश्रीला धक्के बसतील. माझ्या नादाला लागू नका. मी शिवसेना प्रमुखांसोबत निष्ठेनं दिवस घालवलेत. हजारो वेळा बाळासाहेबांनी माझी पाठ थोपटली आहे. माध्यमांनी त्या डॉक्टरांना विचारावं, ते सांगतील, सगळा विषय संपेल, असं रामदास कदम पत्रकार परिषदेत म्हणाले. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.